दौलताबाद येथील ऐतिहासिक किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या सुफी संत हजरत चाँद बोधले यांचे संदल आणि उरूस रविवारी साजरा करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद येथे हिंदू मुस्लिम वादाला फाटा देत एका सुफी संतांच्या दर्ग्यामध्ये एका बाजूला कव्वाली तर दुसऱ्या बाजूला भजनाचा कार्यक्रम होतो. एका बाजूला मुस्लिम बांधवांनी कव्वाली म्हणजेच मिलाद गायनाचा कार्यक्रम आयोजित केला होता, तर दर्ग्यामध्ये समाधीच्या दुसऱ्या बाजूला हिंदू बांधवांनी भजन गायले. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा अप्रतिम सोहळा सुफी संत हजरत चाँद बोधले अर्थात चंद्रबोध स्वामी महाराजांच्या कबरीवर गेल्या शेकडो वर्षांपासून चालत आलेला आहे आणि हा सोहळा सध्या सुरू असलेल्या वातावरणाला उत्तर देणारा ठरतोय. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या दर्ग्यावर महाराष्ट्रासह इतरही राज्यातून हिंदू मुस्लिम बांधव भेट देत असतात. या महाराष्ट्राला सुफी संतांचा वारसा लाभलेला आहे आणि हिंदू मुस्लिम बांधव शेकडो वर्षांपासून गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदत आहे. ही परंपरा कायम राहावी यासाठी दौलताबाद परिसरामध्ये असलेल्या सुफी संतांच्या दरगाह हा महत्त्वाचा दुवा ठरत आहे. दौलताबाद परिसरामध्ये असलेल्या या दर्ग्याचे वैशिष्ट्य असे की हा दर्गा सुफी संत हजरत चाँद बोधले यांचा असून हे मुस्लिम बांधवांचे पवित्र स्थान तर हिंदू भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून परिसरात ओळखले जाते. या दर्ग्याच्या उत्सवात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक दिसून येते. रमजान महिन्याच्या तेराव्या रोजाच्या सायंकाळी या उरुसाला सुरुवात झाली आहे. सायंकाळी मुस्लिम बांधव जियारत अर्थात प्रार्थना आणि रात्री नमाज नंतर उशाला मुस्लिम बांधव कलमा मिलाद पडतात, तर पायथ्याला हिंदू बांधव भजन गातात. यानंतर रात्री दोन वाजेनंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.